हे जे अग्निकर्म असेल किंवा विद्धकर्म असेल, हे कुठल्या म्हणजे गोष्टींमध्ये फायदेशीर ठरू शकतं? तर कुठल्या व्याधींवर याचा उपचार होऊ शकतो?
अग्निकर्म आणि विद्धकर्म ह्या अतिशय पुरातन उपचार पद्धती आहेत.
हं, हं.
जरी आत्ता आपण त्याचं नाव ऐकत असलो आणि पूर्वी त्याचं नाव आपण ऐकलं नाहीये, असं असलं तरी सुश्रुताचार्य आणि वाग्भटाचार्य यांनी याचा उल्लेख केलेला आहे.
हं, हं. बरं.
आणि त्याचे जनक मी म्हणेन की तेच ज्ञान आधुनिक रूपात प्रगट करणारे माझे गुरु वैद्य रामचंद्र बल्लाळ गोगटे यांच्याकडून ही मी विद्या इनडायरेक्ट पद्धतीने शिकले, त्यांच्या शिष्यकडून मी शिकले.
हं, हं. हं, हं.
तर मला हे नक्की सांगायला आवडेल की ह्याचे उल्लेख इतके पुरातन आहेत आणि ॲक्युपंक्चरच्याही आधी हे आहे असं माझं निश्चित म्हणणं आहे.
हं, हं. बरं.
तर अग्निकर्म आणि विद्धकर्म हे जे उपचार आहेत ते आपल्याला डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत सगळीकडे उपयोगी पडतात.